सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक एक मधून सुंदर आणि विष्णूची गाडी आजच्या मैदानातील सात नंबरची मानकरी. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन मधून बब्या तीनशे दोन आणि छोटा बेरा आणि तास क्रमांक चार मधून मथुर आणि रंगा, वजीर आणि मोर याची गाडी आजच्या मैदानातील पाच आणि सहा नंबरची मानकरी. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून लारा आणि रुद्राची गाडी आजच्या मैदानातील चार नंबरची मानकरी. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून सोन्या आणि लक्ष्याची गाडी आजच्या मैदानातील तीन नंबरची मानकरी. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून बावीस अकरा सोन्या आणि वजीरची गाडी आजच्या मैदानातील दोन नंबरची मानकरी. सुंदर अशी गाडी पळाली. पिस्तूल आणि हरण्याची गाडी आजच्या मैदानातील एक नंबरची मानकरी.